नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव vishal Vidhate. आज मी तुमच्यासाठी एक यूज कारचा ब्रँडेड स्टॉक घेऊन आलेलो आहे. आता भरपूर असं होतं की तुम्ही यूज कारचे व्हिडिओ तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती भरपूर पाहता आणि भरपूर स्वस्त गाड्या देखील पाहता, पण आजचा जो व्हिडिओ आहे ना हा खास क्वालिटी कारसाठी असणार आहे. कारण की तुम्ही जर एक चांगल्या लाईफ लॉंग कार जर शोधत असाल, गाड्या सर्टिफाईड असणार आहे, OEMची तुम्हाला या ठिकाणी वॉरंटी भेटणार आहे. भरपूर असे फीचर्स तुम्हाला ॲज अ न्यू कार तुम्ही घेण्यासाठी जाताना तसेच फीचर तुम्हाला हे शोरूम जे आहे ते ऑफर करतं. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, इंटरेस्टिंग व्हिडिओ असणार आहे. जबरदस्त डील मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे ह्या दसऱ्याला एक एकदम टकाटक गाडी तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता. त्यामुळे आज आपण शूट करत आहोत डी ॲटो सेल्स, जे की आहे बावधान या ठिकाणी. आणि या शोरूमचे जे ओनर आहेत गोवर्धन सर, त्यांना मी इन्व्हाइट करतो की त्यांनी यावं आणि आपल्या व्हिडिओमध्ये जॉईन व्हावं. गोवर्धन सर नमस्कार सर, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये.
नमस्कार नमस्कार.
तर दसऱ्यानिमित्त आपला पहिलाच व्हिडिओ तुमच्या शोरूमला शूट होतोय, त्यामुळे भरपूर स्टॉक तर कव्हर करायचा आहे.
बरोबर.
तर आपल्या डी ॲटो सेल्सबद्दल थोडीशी प्रेक्षकांना माहिती सांगा.
नमस्कार, मी गोवर्धन पडळगरे, डी ऑटो सेल्सचा मी ओनर आहे. माझं ऑफिस आहे बावधन पुण्यामध्ये, बायपास रोडला हायवेच्या. आणि आमच्याकडे म्हणजे पहिल्यापासून एकच, मी 9 वर्ष झाले साधारण डील करतो या काय बिझनेसमध्ये. आणि मी पहिल्यापासून हे असं ओळखत होतो की लोकांना भीती वाटते सेकंड हँड गाडी घ्यायला, की लोक विचार करायचे की मी गाडी घेतली मग नंतर खर्च होईल, मग डीलर समजा नंतर रिस्पॉन्स करत नाही आफ्टर सेल्समध्ये. सो ह्या सगळ्या गोष्टी मी लोकांच्या ओळखल्या आणि म्हणून मी हा बिझनेसला स्टार्टअप केलं. आणि जेव्हा मी स्टार्ट केलं तेव्हाच ठरवलं होतं की जेन्युन कार्स फक्त विकायची, 100% नॉन ॲक्सिडेंट, जेन्युन किलोमीटर्स आणि नॉन फ्लडेड याच कार मी सेल करणार. सो जर तुम्ही माझ्याकडे जेवढा स्टॉक बघितला आहे, या स्टॉकमध्ये तुम्हाला सगळ्या गाड्या नॉन ॲक्सिडेंट, 100% जेन्युन किलोमीटरवाल्याच मिळतील आणि विथ वॉरंटी आपण प्रोव्हाइड करतो सगळ्या कस्टमरला.
Okay, loan facility sir?
100% loan फॅसिलिटीसुद्धा आहे, आपण लोनसुद्धा प्रोव्हाइड करून देतो. सगळ्या बँकांसोबत माझा टायअप आहे आणि फायनान्ससोबत सुद्धा टायअप आहे.
सो ट्रस्टेड डीलर आहे. मी देखील जवळपास एक 6 महिन्यापूर्वी आपण भेटलेलो होतो.
हो हो हो
सो सरांचं जे शोरूम आहे ते शिफ्ट होणार होतं. सो इथे स्टॉक तर नक्कीच 25-30 गाड्यांचा स्टॉक आहे. तर सर करायची स्टॉकला सुरुवात?
येस येस, नक्की.
दसरा देखील आलेला आहे.
हो,
बाकी दसऱ्यानिमित्त ऑफर तर आम्हाला सांग.
दसऱ्यानिमित्त मी अशी ऑफर देतोय की 1 इयरची OEM warranty आणि प्लस इन्शुरन्स फ्री देणार मी त्यांना.
okay ओके, चालतं. तर सर पहिल्या गाडीचे काही डिटेल्स आहेत?
2018ची सिंगल ओनर गाडी आहे.
ओके
एक्झिक्यूट मॉडेल आहे. या एक्झिक्यूट मॉडेलमध्ये सनरूफ येणार, सहा एअरबॅग येणार आहेत, इलेक्ट्रिक सीट येणार आहे. हे टॉप एंड व्हेरियंट आहे क्रेटाचं. सिंगल ओनर आणि किलोमीटर फक्त 79,000 चालली आहे. किंमत ठेवली आपण 12,25,000 रुपये, नेगोशिएबल राहील.
ओके, 12,25,000. आणि बेसिकली हे जे मॉडेल आहे ना, हे लिमिटेड एडिशनमधलं असणार आहे, जे की पाहू शकता तुम्ही, ग्रिल वगैरे तुम्हाला नवीन भेटून जाते.
बरोबर बरोबर
सो गाडी देखील एकदम प्रॉपर मेंटेन ठेवलेली आहे आणि तुम्ही इथे व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला नक्कीच कळेल. स्क्रीनवरती नंबर आहे, किंमत नक्कीच नेगोशिएबल असणार आहे. सो कॉल करा, व्हिजिट करा. डिस्क्रिप्शनमध्ये मी गुगल मॅपचं लोकेशन दिलेलं आहे. पुढची ब्रेझा सर.
दुसरी ब्रेझा आहे ही 2018ची, सिंगल ओनर आहे, VDI optional model आहे.
Okay
याच्यामध्ये तुम्हाला दोन एअरबॅग, अलॉय व्हील्स आणि ABS, safety features सगळे आहेत आणि पूर्ण या गाडीचं सुद्धा तुम्हाला शोरूम रेकॉर्ड्स मिळणार आहे. सो या गाडीची किंमत आपण ठेवली आहे 7,99,000, नेगोशिएबल राहील.
ओके, नेगोशिएबल प्लस याच्यावरती तुम्हाला एका वर्षाची कॉम्प्रहेन्सिव्ह OMची Warranty भेटणार आहे.
OEM warranty, yes.
सो दसऱ्यानिमित्त ही ऑफर असणार आहे, त्याच्यावरती सुद्धा नेगोशिएशन जे आहे ते नक्कीच होऊन जाईल. बाकी तुम्ही इथे पाहू शकता, मर्सिडीजची देखील कार आहे, प्लस पोलो, जी की रेड ब्युटी, मार्केटमध्ये लवकर भेटत नाही ही गाडी.
हो.
सो इथे अवेलेबल आहे. सर, काय डिटेल आहे?
2018ची सिंगल ओनर गाडी आहे, हायलाईन प्लस मॉडेल आहे, क्लीन कंडिशन, एक सुद्धा पीस या गाडीचा पेंट सुद्धा केलेला नाही आहे. कम्प्लीट शोरूम रेकॉर्ड्स आहेत, 1 इयर वॉरंटी, 6 लाख रुपये किंमत ठेवली आहे, स्लाइटली निगोशिएबल राहील.
क्या बात आहे. आणि याच्यामध्ये जे इंजिन आहे ना, ते 1 लिटरचं TSI engine आहे, जे की आता तुम्हाला स्कोडाची जी स्लाविया आहे, त्या गाड्यांमध्ये जे 1 लिटरचं टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन, सेम ते इंजिन आहे, रॉकेट आहे.
बरोबर. हां.
सो या गाडीचा देखील तुम्ही नक्की विचार करू शकता. सो पुढची थार आहे. सर, काय डिटेल आहे?
2022ची आहे, सिंगल ओनर आहे, मॅन्युअल 4x4 diesel व्हेरियंटमध्ये आहे.
ओके
गाडी कम्प्लिटली शोरूम हिस्ट्री मेंटेन आहे, नॉन ॲक्सिडेंट आहेत. गाडीचे चारही टायर ब्रँड न्यू आहेत. फक्त 28,000 गाडी चाललेली आहे.
ओके
आणि गाडी पूर्ण शोरूम रेकॉर्ड असल्यामुळे एकदम वेल मेंटेन आहे. गाडीची किंमत फक्त ठेवली आपण 14,70,000 रुपये.
ओके, 14,70,000 रुपये, 4x4 manual डिझेलमध्ये आहे बरं का.
हो,
कंडिशन तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून, MH 12 पासिंगमध्ये असणार आहे. सर, आता आम्ही पाहतोय तुमच्याकडे कार तर भरपूर आहे, बट he OEMची वॉरंटी देखील आहे एक वर्षाची.
बरोबर, येस, हो.
तर ती कशी असते, काय प्रोसेस असते त्याला, आम्हाला थोडक्यात सांगा बरं.
याच्यामध्ये पहिली आपण जेव्हा गाडी परचेस करतो कस्टमरकडनं, तेव्हा ऑलरेडी आपण इन्स्पेक्शन केलेलंच असतं, सर्व्हिस रेकॉर्ड चेक केलेले असतात.
ओके
त्याच्यानंतर कारवाल्यांसोबत आपण टायअप केलेले आहे. सो कारवाल्यांचा जो टेक्निशियन आहे ते सुद्धा इथे येतात आणि गाडी 3 ते 4 तास चेक करतात, सगळे पॉईंट्स चेक करतात.
ओके ओके
जे काही 140, 160 पॉईंट्स असतात ते सगळी गाडी चेक होते. त्याच्यानंतर ते सर्व्हिस हिस्ट्री चेक करतात की मीटर टेम्पर्ड आहे का, गाडी फ्लडेड आहेत का, ह्या सगळ्या गोष्टी, ॲक्सिडेंट आहे का, ह्या सगळ्या गोष्टी चेक झाल्यानंतरच ती गाडी सर्टिफाईड होते. आणि मग सर्टिफाईड गाडीवरतीच वॉरंटी ते प्रोव्हाइड करतात.
अच्छा,
आणि जी की आपण OEM warranty म्हणजेच ज्या ब्रँडची गाडी आहे त्या ब्रँडची आपण शोरूम वॉरंटी देतो एक वर्षाची.
म्हणजे आपल्याकडे सर्व गाड्या OEMच्या वॉरंटी अंडर.
सर्व गाड्या. सर्व गाड्या तुम्हाला OEM 1 इयरची वॉरंटी मिळणार कन्फर्म.
बरोबर, चालतं. बरं, या गाडीचे काही डिटेल्स आहे आम्हाला?
2019ची सिंगल ओनर गाडी आहे. गाडीचा नंबरसुद्धा ओनरनी चॉईस नंबर घेतलेला आहे, 52 नंबर आहे फक्त. सो ही सुद्धा नॉन ॲक्सिडेंट आहे, जेन्युन किलोमीटर्स. गाडीची किंमत फक्त ठेवली आपण 7.5 लाख रुपये, 2019.
ओके, 2019ची डिझेल गाडी आहे बरं काही.
डिझेल.
कंडिशन तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. सो पुढची रेड पोलो एकदम स्पेशल प्राईसमध्ये असणार आहे. त्यासाठी स्क्रीनवरती जो नंबर आहे त्या ठिकाणी तुम्हाला कॉल करायचा आहे. बाकी सर, बलेनो देखील दाखवा आम्हाला थोडेसे.
हो,
सो इथे दोन बलेनो आहेत. सो आपण स्पेसिफिक गाड्या घेतोय. बाकी सर्व जो स्टॉक आहे हा तुम्ही जो पाहताय, यासाठी तुम्हाला स्क्रीनवरती नंबर आहे, त्या ठिकाणी कॉल करा किंवा व्हिजिट द्या डायरेक्ट इथे. तुम्हाला गाड्या नक्कीच आवडणार आहेत. सर, बलेनोचे काय डिटेल आहे?
2021ची single owner, pure petrol, top end model आहे. 61,000 चाललेली गाडी आहे. किंमत 7 लाख रुपये, नेगोशिएबल राहील.
ओके, पेट्रोल इंजिनमध्ये असणार.
येस, पेट्रोलमधली.
ओके, तर मित्रांनो, सरांनी आपल्याला आधी देखील सांगितलेलं आहे की ते मीटर टेम्पर जे असतं किंवा सर्व्हिस हिस्ट्री त्याची एकदम पुरेपूर अशी गॅरंटी देखील देतात. तर सर, आता ही डस्टर आहे, आम्ही इथे पाहतोय 88,000 किलोमीटर ही गाडी चाललेली.
बरोबर.
तर मग याची सर्व्हिस हिस्ट्री तुम्ही कशी दाखवणार कस्टमरला आपल्या?
याची सर्व्हिस हिस्ट्री आहे माझ्याकडे. टोटल जर तुम्ही बघितली तर 35 पेजेसची आपल्याकडे हिस्ट्री आहे. तर स्टार्ट टू एंड म्हणजे एक साधारण 100 किलोमीटरपासून पूर्ण गाडीचा 88,000 किलोमीटरपर्यंत पूर्ण रेकॉर्ड आहे या कारचा. म्हणजे ज्या गाडीमध्ये काय काय केलं आहे, काय चेंजेस केले, किती सर्व्हिसिंग केली आहे, ब्रेक पॅड बदललेत, त्याच्यानंतर सस्पेन्शन बदलले आहेत, क्लच बदलला आहे, हे डिटेलमध्ये ह्या हिस्ट्रीमध्ये आहे. अशा सगळ्या गाड्यांच्या तुम्हाला हिस्ट्री आपल्याकडे अवेलेबल असतात.
क्या बात आहे. सो एवढ्या ट्रान्सपरंट पद्धतीने इथं जे डील आहे ते केली जाते. त्यामुळे आता ह्या गाडीचे काय बेस्ट डील देणार तुम्ही मला? आता गाडीचे तर हिस्ट्री आहेच आहे सर्व.
2015ची single owner, top end model आहे, RXZL, डिझेलमध्ये आहे.
ओके
गाडीची किंमत आपण 5.5 लाख रुपये ठेवली आहे. त्यातसुद्धा 100% नेगोशिएबल राहील.
ओके, चालते. आज 5.5 लाख रुपये, याच्यावरती लोन पण होऊन जाईल.
लोन पण होऊन जाईल.
ओके, पुढची Kia Sonet.
Sonet आहे, 2020ची नोव्हेंबर महिन्यातली गाडी आहे. सिंगल ओनर आहे, GTX plus variant आहे. याच्यामध्ये व्हेंटिलेटेड सीट्स, त्याच्यानंतर wireless charger, sunroof, six airbags, button start, fully top end model आहे. सोनेटमधले हे GTX हे टॉप एंड व्हेरियंट आहे. सो या गाडीची आपण किंमत ठेवली आहे फक्त 11.5 लाख रुपये, negotiable.
Okay, diesel engine, manual gear बॉक्समध्ये ही गाडी असणार आहे. कंडिशन पाहू शकता, एकदम अनटच गाडी आहे. सो असाच जो स्टॉक आहे हा तुम्ही पाहू शकता, दोन क्रेटा आहे. Then stock तर भरपूर आहे इथे. त्यामुळे व्हिजिट करण्यासाठी या दसरा ऑफरमध्ये तुम्हाला या सर्व गाड्यांवरती जी वॉरंटी आहे ती देखील भेटणार आहे, प्लस इन्शुरन्सची देखील ऑफर असणार आहे आपली.
येस, इन्शुरन्स ऑफर आहे, RC transfer आहे. त्याच्यानंतर तुम्हाला लोनसुद्धा आपण ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये लोन करून देतो.
बऱ्याचशा फॅसिलिटीज आहेत. त्याच्यानंतर जर एखाद्या गाडीचा समजा इन्शुरन्स संपला असेल तर आपण एक वर्षाचा नवीन इन्शुरन्स काढून देतो कॉम्प्रेन्सिव्ह आणि वन इयरची वॉरंटीसुद्धा प्रोव्हाइड करून देतो.
Yes, sure. So D Auto Sales जे की आहे बावधान या ठिकाणी, नक्की या ठिकाणी व्हिजिट करण्यासाठी या स्क्रीनवरती नंबर आहे. बाकी आम्ही भेटतो तुम्हाला पुढच्या असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.